आता पुण्यानंतर मावळमधून सुद्धा एक महत्त्वाची बातमी समोर येते. मावळ विधानसभेसाठीचं तिकीट वाटप आता महायुतीसाठी कटकट ठरण्याची शक्यता आहे, कारण मावळ विधानसभेवर दावा करणं योग्य नाही असं म्हणत विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मावळ विधानसभेसाठी वरिष्ठांकडे पाठपुरावा करणार असल्याचं भाजपचे बाळा भेगडे म्हणाले होते आणि यावरून आता शेळकेंनी देखील आपला दावा कायम असल्याचं सांगितलंय.
महायुतीचा धर्म पाळून आम्ही लोकसभेला माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी महायुतीच्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यावरती जर कुणी शंका कुशंका घेत असतील किंवा आम्हाला ही जागा मिळावी याकरता जर कुणी आग्रही असेल तर ते मला योग्य वाटत नाही. मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तीनही नेते प्रत्येक तालुका न्याय आढावा घेण्याचं काम करतायत.
संघटनेच्या ताकदीवर लोकप्रतिनिधी निवडून देणारा महाराष्ट्रातील मावळ तालुक्याची एक आगळी वेगळी ओळख आहे. त्यामुळे परंपरागत भाजपचा बालेकिल्ला असलेला मावळ तालुका या ठिकाणी ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळावी म्हणून देखील आम्ही आमच्या नेत्यांकडे आग्रहाची मागणी करणार आहोत.
आता पुण्यानंतर मावळमधून सुद्धा एक महत्त्वाची बातमी समोर येते. मावळ विधानसभेसाठीचं तिकीट वाटप आता महायुतीसाठी कटकट ठरण्याची शक्यता आहे, कारण मावळ विधानसभेवर दावा करणं योग्य नाही असं म्हणत विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मावळ विधानसभेसाठी वरिष्ठांकडे पाठपुरावा करणार असल्याचं भाजपचे बाळा भेगडे म्हणाले होते आणि यावरून आता शेळकेंनी देखील आपला दावा कायम असल्याचं सांगितलंय.
महायुतीचा धर्म पाळून आम्ही लोकसभेला माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी महायुतीच्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यावरती जर कुणी शंका कुशंका घेत असतील किंवा आम्हाला ही जागा मिळावी याकरता जर कुणी आग्रही असेल तर ते मला योग्य वाटत नाही. मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तीनही नेते प्रत्येक तालुका न्याय आढावा घेण्याचं काम करतायत.
संघटनेच्या ताकदीवर लोकप्रतिनिधी निवडून देणारा महाराष्ट्रातील मावळ तालुक्याची एक आगळी वेगळी ओळख आहे. त्यामुळे परंपरागत भाजपचा बालेकिल्ला असलेला मावळ तालुका या ठिकाणी ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळावी म्हणून देखील आम्ही आमच्या नेत्यांकडे आग्रहाची मागणी करणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.